चला तर आज जो पहिला लाईव्ह येईन एक नंबरला त्या तेव्हापासून आपण आपला लाईव्ह सुरू करणार आहोत आणि आपल्याविषयी बोलणार आहोत. आज माझ्याविषयी बोलणार आहोत आणि बाकींच्या शेतकरी मुलांविषयी पण बोलणार आहोत. एक नंबर आला की आपला एक जरी ऑनलाईन आला लाईव्ह आला तरी आपला आज सुरू करणार आहोत आपण. <clears throat> नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बळीराम. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही आपले व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही जे सपोर्ट केला आहे, जो आपले अठ्ठावीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, तुम्ही जे सपोर्ट केला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्यामुळं मला ज जर कुठं पण गेलं तर मला इज्जत भेटते. म्हणजे लोकं चांगलं बोलतात की हा शेतकऱ्यांसाठी काम करत आहे किंवा मार्केटमध्ये लोकांसाठी हेल्प करत आहे. शेतकऱ्यासाठी खूप जास्त हे पण जे चांगलं हेल्प होत आहे की हेल्प म्हणजे मदत होत आहे शेतकऱ्यांसाठी. आणि खूप सारं म्हणजे जेव्हा मी मी आता मी कसं पाथर्डी तालुक्यात आहे आणि पाथर्डी तालुक्यामध्ये छोटंसं गाव आहे, कासवडी या गावातून बोलत आहे. आणि मी या तुम्हाला दाखवू शकतो बाकी एवढं छोटंसं आपलं गाव आहे इकडं, इकडं पाठीमागं गाव आहे आणि हे डोंगर आहे पूर्ण आपल्या गावाचा. तर या छोट्याशा गावातून मी बोलत आहे. आणि माझं जर बघितलं तर माझं बी एस सी Agriculture झालं आहे आणि बी एस सी Agriculture होऊन मित्रांनो मी शेती करायला ठरवलं. म्हणजे कसं लोक Agriculture झालं किंवा कोणती डिग्री झाली की एक्सपिरियन्ससाठी जॉब शोधतात आणि सहा महिने एक्सपिरियन्स करतात. पण मी तसं न करता मी शेती केली आणि शेतीमध्ये मला लोक म्हणत होते खूप जास्त की शेती नको करू नको करू, एक्सपिरियन्ससाठी तू जॉब शोध एखादा आणि जॉब कर आणि जॉब करून तुला काहीतरी चार दोन रुपये भेटतील आणि तुला कुठेतरी नोकरी पण भेटेल अजून कुठेतरी मोठी. तर मी कोणाचं नाही ऐकता मी माझी शेती केली. जवळजवळ मला त्यात परवडेबल झालं आणि केली पण मी ती. आणि मित्रांनो मला एवढी खुशी वाटत आहे की मी मला मी आत्ता सध्या असं बाजारामध्ये गेलो किंवा कुठं बाहेरगावी गेलो तर कोणी म्हटलं ना की तुमचे मी व्हिडिओ बघतो आणि खूप छान असतात, एवढं भारी वाटतं ना, एवढं भारी वाटतं की म्हणजे सांगताच नाही. म्हणजे बघितलं तर ते किती पण पैसे देऊन खरेदी केलं ना तर ते सुख भेटणार नाही, एवढे एवढी खुशी भेटत आहे. आणि मी आत्ता बघितलं तर मी म्हणजे म्हणत होतो तुम्हाला मी एक्सपिरियन्ससाठी जॉब करतात मुलं, तर मी पुण्यामध्ये गेलो होतो ॲग्रोस्टारमध्ये.
अ, मी जी नाव घ्यायला नाही पाहिजे पण तरी पण घेतो. ॲग्रोस्टारमध्ये गेलो आणि ॲग्रोस्टारमध्ये जाताना अ, मी इंटरव्ह्यू दिला आणि तिथं इंटरव्ह्यू दिल्यानंतर त्यांना सांगितलं की अ, ते मला बोलले की तू एक वर्ष काय केलं? मी म्हटलं शेती केली आणि शेती करता करता माझं यूट्यूब चॅनल चालू केलं. तर ते बोलले किती हजार सबस्क्रायबर? म्हटलं अठ्ठावीस हजार सबस्क्रायबर आहे. तर ते आश्चर्यचकित झाले, कारण की ते म्हणत होते अठ्ठावीस हजार सबस्क्राईबवाला जो मुलगा आमच्या कंपनीमध्ये कशाला काम करेल? तर मी त्यांना एवढं सांगितलं की तुमची कंपनी शेतकऱ्यांसाठी हेल्पफुल आहे, म्हणजे का शेतकऱ्यांसाठी काम करत आहे. जरी तुमचे प्रोडक्ट नाही घेतले ॲग्रोस्टारचे तरी पण ते तुम्हाला मदत करत आहेत आणि सांगत आहे की तुमच्या शेतीमध्ये असा असा रोग पडला तर तुम्ही काय करायला पाहिजे, कोणती फवारणी घ्यायला पाहिजे. असं नाही की त्यांचेच प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो कमेंट करत राहा, हाय तरी असा मेसेज जरी टाकला तरी काही अडचण नाही आहे आणि आवाज येतो नाही येतो पण सांगायचा. आणि मी तिथं मला जेवढी इज्जत भेटली मित्रांनो, मी त्यांना समजलं की मी यूट्यूबर आहे आणि मी शेतकऱ्यांसाठी काम करत आहे. आणि त्यानंतर त्यांनी माझं यूट्यूब चॅनल चेक केलं. यूट्यूब चॅनल चेक केलं तर ते आश्चर्यचकित झाले. ते म्हणजे हा खरंच यूट्यूबर आहे आणि शेतकऱ्यांसाठी हा काम करत आहे. तर जेवढी इज्जत मला तिथं भेटली आहे मित्रांनो, तेवढी मला गावात भेटत नाही. जेवढं मी ज्या ज्या गावामध्ये राहतो त्या गावात मला भेटत नाही. ठीक आहे. तर गावात लोक बोलतात आहे की कॅमेरा घेताय घेतला आहे आणि कुठं पण फिरत आहे आणि बापाने पाच सहा लाख रुपये घातले, पाच सहा लाखाचं काहीतरी चीज केलं पाहिजे, सहा लाख रुपये Agriculture ला घातले. तर खरं सांगतो सहा लाख रुपये लागत नाही, चार म्हणजे कसं कोरोनाच्या काळात गेलं तर माझ्या तिथं अडीच तीन लाखामध्ये झालं. आणि मी आणि तुम्ही जे बोलतात ना गावकर की हा कॅमेरा घेऊन फिरताय ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात, ह्याला काय येतं आहे, ह्याच्यामध्ये काय भेटतं, ह्याच्यामध्ये काय भेटतो, तर त्यांना सांगतो मी त्याच्यामध्ये इज्जत भेटते आणि जी इज्जत मला आत्तापर्यंत भेटली आहे ती इज्जत कोणालाच म्हणजे किती पण पैसे जरी दिले तर ती इज्जत खरेदी करू शकत नाही. आणि त्या गावाकरांना मी सांगतो, या गावकऱ्यांना मी सांगत आहे, जे तुम्ही बघू शकता गावातले लोक आहेत त्यांना सांगतो की खूप मला भारी वाटत आहे. आणि मी ॲग्रोस्टारमध्ये आता वीस तारखेला जॉईन पण करणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला जर माझ्या कनेक्टला व्हायचं असेल, माझ्यासोबत कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुमचा नंबर असेल त्या नंबरवर जाऊन तुम्हाला हाय असा मेसेज टाकायचा आहे आपल्या व्हॉट्सअपला, तो तुम्हाला मी ग्रुपला ॲड करेल. आणि मित्रांनो कोणत्याही मुलाला जर तो Agriculture झाला असेल आणि त्याला शेती शेती करायची असेल तर त्याला नाव ठेवू नका त्या मुलाला, त्याला करू द्या काय करायचं ते. आणि समजा असं नाही की तुम्हाला एक्सपिरियन्ससाठी Agriculture एक्सपिरियन्ससाठी तुम्हाला जॉबच शोधावा लागतो. आता मला तर नाही गरज पडली, कारण की मी शेती केली एक वर्ष जरी एवढं एवढं सांगितलं मी तर मला तिथं कोणताही क्वेश्चन एक्स्ट्रा विचारलं नाही. ठीक आहे. तर मला फक्त विचारलं की तुम्ही शेतामध्ये काय घेतलं आणि शेतामध्ये तुम्हाला कोणते कोणते अडथळे आले एवढंच विचारलं. आणि म्हणजे कसं काही बोलतात ते एक्सपिरियन्स असलं की जॉबचं पेमेंट वाढतं. मित्रांनो असं नाही आहे की माझं पण दोन हजारने पेमेंट वाढलं, कारण की मी एक वर्ष शेती केली. शेतीचं मी तुम्हाला माहीत आहे थोडंफार लोक कमी समजतात आणि सहा महिने एक्सपिरियन्स घेतला तरी पण तेवढंच पेमेंट भेटतं जेवढं मला आता भेटलं आहे मित्रांनो.
तर एवढंच बोलतो. आणि म्हणजे कसं शेतकऱ्यांच्या मुलाला, कोणत्याही मुलाला नाव ठेवू नका. आणि जो त्यांच्या वडिलांना सांगू इच्छितो मी की तुमचा मुलगा करत असेल शेती तर करू द्या. खूप प्रॉफिट पण आहे जर नियोजनाने केली आणि चांगल्या पद्धतीने केली तर खूप प्रॉफिट पण आहे. आणि <clears throat> मित्रांनो, जर तुम्हाला क्वेश्चन असतील काही शेतकऱ्याच्या मुलाविषयी आणि शेतकऱ्याविषयी तर कमेंट करा, कमेंट करत राहा, कारण की मला पण समजेल की काही काही तुमचे प्रॉब्लेम असेल तर मी तुमचे प्रॉब्लेम सांगू शकतो की हा तुम्ही असं करू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला काम करायचं आहे, कमेंट आपल्या व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तर नंबर सांगत आहे पंच्याण्णव सत्तावीस सेहेचाळीस अठ्ठ्याहत्तर बावन्न. तर मित्रांनो क व्हॉट्सअपला हाय करा. तर डबल सांगत आहे पंच्याण्णव सत्तावीस सेहेचाळीस अठ्ठ्याहत्तर बावन्न. तर मित्रांनो, हे सगळं एक वर्ष गेलं आणि माझं जवळजवळ अठ्ठावीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, साडे अठ्ठावीस हजार. आणि पेमेंट जर बघितलं माझं यूट्यूबचं तर पेमेंटचं थोडंसं प्रॉब्लेम झाल्यामुळं पेमेंट नाही आलं. आता तर मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगू शकत नाही की पेमेंट कसं काय नाही आलं ते. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगेलच जेव्हा माझं पेमेंट येईल तेव्हा सांगेल. आणि मित्रांनो, तुम्हाला हेल्प करायची आहे माझी, तर मी जॉबलाच लागलो आहे खरं, पण माझ्याकडे सध्या त्याला एक महिना राहण्यासाठी सुद्धा थोडंसं हे आहे. तर जो तुम्हाला मी नंबर दिला आहे त्या नंबरवर तुम्हाला समजा हे होत असेल तुम्ही कमेंट पण करतो वाटलंच तर तुम्ही कमेंट पण करा वाटलंच तर. नंबर दिला, नंबर तुम्हाला हेल्प करायची, जेवढं पाहिजे लागेल तेवढं तुम्हाला एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये तुम्हाला काय होईल तुम्ही खर्च करू शकता, दहा रुपये, शंभर रुपये इकडे. पण तुम्हाला जर हेल्प करायची असेल तर पंच्याण्णव सत्तावीस सेहेचाळीस अठ्ठ्याहत्तर बावन्न या नंबरवर तुम्ही हेल्प करू शकता माझी, कारण की एक महिना. आणि जर तुम्हाला मी वाटत असेल तर खोटं खर्च करेल इकडे तिकडे तर मी तुम्हाला तुमचं हे होतं माझ्याविषयी आणि माझ्या शेतीविषयी. आणि आता तिथं जे विचारलं क्वेश्चन मला, तर कोणते कोणते पीक घेतले होते, तर मी सांगितलं होतं मिरची, टोमॅटो, कारले आणि वांगी. तर वांगीमध्ये माझा लॉस झाला खूप जास्त, मला एक रुपये प्रॉफिट झाला नाही, कारण की खर्च वरून झाला. पण कारले आणि मिरच्यामध्ये थोडासा प्रॉफिट झाला, तर माझं लेवलला आलं. आणि टोमॅटो थोडासा ठीक आहे, टोमॅटोचे भाव तीनशेवरून जेव्हा पंचवीस रुपये आले तेव्हा थोडासा मला प्रॉफिट झाला होता. आणि खूप जास्त मला लोकांनी पण सपोर्ट केला. आणि ॲग्रोस्टार असो, प्लॅन्टिक्स असो, हे ॲप पण मला थोडीशी त्या टायमाला मदत केलं या ॲपनी पण. आणि मित्रांनो, तुम्हाला जर तुम्ही ॲग्रोस्टार डाउनलोड नसेल केलं तर ॲग्रोस्टार डाउनलोड करा, प्लॅन्टिक्स नसेल डाउनलोड केलं तर प्लॅन्टिक्स डाउनलोड करा, कारण की तुम्हाला समजलं नाही हा कोणता रोग आहे आणि कोणत्या रोगावर कोणतं औषध फवारायचं, तर त्याच्यावरती सगळं समजते, सगळी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर मला व्हॉट्सअपला हाय करा आणि तुम्हाला मी सांगेलच. आणि नाही तर समजलं तर प्ले स्टोअरला जाऊन ॲग्रोस्टार सर्च करा, ॲग्रोस्टारवरून डाउनलोड करा ॲग्रोस्टार, त्याच्यावर सगळी माहिती दिली आहे. आणि मी तुम्हाला ॲग्रोस्टारवरती भेटेल, त्यासाठी तुम्हाला नक्की माझ्या नंबरवर हा तुम्हाला हाय करायचे आणि मदत पण करायची आहे, दोन्ही पण करायचं आहे, तर तुम्हाला सगळं भेटेल. तर मित्रांनो, ही मग थोडीशी माझ्या जॉबविषयी आणि माझ्या यूट्यूब चॅनलविषयी माहिती. आणि परत एकदा बोलतो की जेवढी मला इज्जत भेटली आहे यूट्यूबमधून तुमच्या स त्याच्याकडून, तेवढी इज्जत मला कुठेही भेटली नाही आहे. आणि कितीही पैसे खर्च केले आणि कितीही पैसे दिले तर तेवढी इज्जत भेटू शकत नाही. आणि एवढंच बोलून मी माझे दोन शब्द आणि माझे दहा मिनटात झाला व्हिडिओ जवळजवळ, पण माझं मी थांबतो. आणि कोणत्याही मुलाला कमी समजू नका, मला असं म्हणायचं आहे. आणि thank you. जय जवान, जय किसान.